नमस्कार मंडळी, आज कांद्याची पात बघूनच तुम्हाला समजलं असेल आज काय बनणार आहे. तर मग आज मी बनवणार आहे सर्वात सोपी आणि चविष्ट कांद्याच्या पातीची भाजी. ही भाजी केवळ चविष्ट नाही तर आरोग्यासाठी पण एकदम फायदेशीर आहे. चला तर मग बघूया कशी बनवायची आणि काही छोट्या टिप्स पण घेऊया. जेव्हा तुम्ही बाजारातून ही भाजी घेऊन येता तेव्हा पाती ताज्या आणि हिरव्या दिसायला हव्यात. पिवळसर सुकलेल्या किंवा काळसर झालेल्या पाती टाळा आणि पातीच्या टोकाला पाणीदार नाजूक ताजेपणा दिसला तरच घेऊन या. आधी मी या कांद्याच्या पाती स्वच्छ साफ करून घेतल्या, त्यातला जी घाण होती, कचरा होता तो काढून घेतला. त्यानंतर मी या स्वच्छ पाण्याखाली व्यवस्थित धुवून घेतल्या. कधी कधी काय होतं, कांद्याच्या पातीमध्ये माती किंवा घाण तशीच राहते, त्यामुळे ते स्वच्छ धुवून घेणंसुद्धा गरजेचं असतं. आता या कांद्याच्या पाती आणि त्याला जो असलेला कांदा हे सर्व आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे भाजी बनवण्यासाठी. बारीक चिरल्याने भाजीला आणखीन स्वाद येतो, म्हणून मी मध्ये याला कट मारून कांद्यांना मग ते असे व्यवस्थित बारीक चिरून घेतले. नेहमी लक्षात घ्या, कांद्याच्या पातींचा जो पांढरा भाग असतो ना, लहान गाड्यांसारखा, तो घट्ट आणि स्वच्छ असावा आणि जर मऊ किंवा पिचकलेले किंवा काळे डाग असलेले असतील तर ते टाळा. ताज्या कांद्याच्या पातीला एक छान हलकासा कांद्याचा सुगंध असतो आणि जर आंबूस किंवा कुचका वास येत असेल तर ती जुनी झालेली असते.
जर तुम्ही लगेच हे कांद्याची पात वापरणार नसाल भाजीसाठी, काही दिवस स्टोअर करून ठेवणार असाल तर कांद्याच्या पाती धुवून घेऊ नका. जर लगेच वापरणार नसाल तर त्याऐवजी एका प्लास्टिकच्या पिशवीत थोडेसे टिश्यू पेपर ठेवून पाती गुंडाळा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्या. अशाने काय होतं, ते 4-5 दिवस ताज्या राहतात. आता या ठिकाणी मी पूर्ण एक गड्डी कांद्याची पातीची बारीक करून घेतलेली आहे, एकदम बारीक चिरून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला फक्त आता मिक्सरमध्ये मसाला बारीक करायचा आहे, ज्यासाठी मी इथे 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोड्याशा लसूण पाकळ्या घेतल्यात आणि शेंगदाणे ॲड केले. या सगळ्याचं मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिश्रण जेव्हा मिक्सरमध्ये तुम्ही बारीक करून घ्याल तेव्हा एकदमच बारीक नाही करून घ्यायचं आहे, तर थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मिश्रण करून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे काय होतं, भाजीला खूप जास्त छान टेस्ट येते. म्हणून मी तुम्हाला रेकमेंड करेल, जेव्हा तुम्ही बारीक वाटण वाटाल तेव्हा खूपच बारीक वाटू नका, थोडंसं जाडसर ठेवा आणि त्याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करू नका. आता ही भाजी आपल्याला वाफेवरच शिजवायची आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये फक्त 1 चमचा एवढं तेल ॲड केलं आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जिरी आणि मोहरीचा मी इथे तडका देते आहे. मोहरी माझ्याकडे अवेलेबल नव्हती, पण तुम्ही मोहरीचासुद्धा तडका देऊ शकता, त्याने टेस्ट अजून छान येते. तर तडका दिल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये जी आपण कांद्याची पात व्यवस्थित बारीक चिरून घेतली होती ती ॲड करायची आहे, पूर्ण टाकून द्यायची आहे याच्यामध्ये शिजवण्यासाठी. आणि टाकून दिल्यानंतर ते मिश्रण पूर्ण तुम्हाला आधी एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण एकजीव केल्यामुळे काय होतं, जिरी मोहरीचा जो तुम्ही तडका दिला आहे तो व्यवस्थित तडका या भाजीला बसतो आणि मग ही भाजीचा स्वाद अजून खुलून येतो, अजून छान लागते ही भाजी खाण्यासाठी.
त्यानंतर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीठ. तर आपल्याला या ठिकाणी चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. तर मी इथे 1 चमचा एवढं चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे. आणि आता आपल्याला आपण जे वाटण तयार केलं होतं ते मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, ते वाटण आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला ही जी भाजी आपण वाफेवर ठेवणार आहोत ती व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. एकजीव तुम्ही व्यवस्थित करून घेतल्यानंतरच मग ती शिजवायला ठेवा आणि त्याच्यावर एक 5 मिनिटासाठी भांडं ठेवून द्या, जेणेकरून मस्त अशी भाजी तुमची वाफेवर शिजून निघेल.
तर अशी झटपट पौष्टिक आणि स्वादिष्ट कांद्याच्या पातीची भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा गरम भातावर सगळ्यांवरच खायला खूप छान लागते.